इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
महाराष्ट्र कामगार कल्याण भवन इचलकरंजीच्या वतीने सांघिक झिम्मा फुगडी स्पर्धा संपन्न. इचलकरंजी येथील महाराष्ट्र कामगार कल्याण भवनच्या वतीने केन ग्लोबल डिझाईन प्रायव्हेट लिमिटेड, कोंडिग्रे येथे महिलांसाठी सांघिक झिम्मा फुगडी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. पुणे विभागीय सहाय्यक कल्याण आयुक्त मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. याप्रसंगी 100पेक्षा जास्त महिलांनी सहभाग घेतला होता. कामगार मंडळाचे जवळपास 400 ते 500 महिला व पुरुष कामगार या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन केन इंडस्ट्रीजचे व्यवस्थापकीय मॅनेजर DC Chavan, Ashok Karnik तसेच HR manager Santosh Sankpal आणि कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी कामगार महिलांनी उत्कृष्ट असे सांघिक झिम्मा फुगडी सादरीकरण केले. स्पर्धा मनोरंजनात्मक, उत्साही वातावरणात पार पडल्या. विजेत्या स्पर्धकांना पाहुण्यांच्या हस्ते रोख बक्षीस देण्यात आले. स्पर्धेचे परीक्षण विद्या लवटे व शिल्पा गवळी यांनी केले. आयोजित कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता संभाजी पवार, शाहीन चौगले, संपदा देसाई, लक्ष्मी कांबळे तसेच सुरक्षा रक्षक प्रदीप मस्कर, अमित चव्हाण, महादेव पन्हाळकर यांचे सहकार्य लाभले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक doctor Yuvraj More. Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.